नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादमध्ये. आत्ता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक नवी मुंबईमध्ये आहोत. या ठिकाणी सर्वांना माहिती आहे, 25, 26, 27 जानेवारी 2024 म्हणजे या वर्षाच्या सुरुवातीलाच संघर्ष योद्धा, मराठा संघर्ष योद्धा जरांगेसाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक मोठा मराठा मोर्चा, मराठा जनांचा, महाराष्ट्रातील मराठा जनांचा मोर्चा इथं आला होता. आणि या ठिकाणी हा ऐतिहासिक आपण जागा बोलू शकतो. आणि या ठिकाणीच एकनाथजी शिंदे जे महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक शासन निर्णय लागू केला आहे सगळे सोयऱ्यांचा, असा साधारणपणे निर्णय दिला होता. आणि त्यावेळेस खूप फुटेजेस त्यांनी खाल्लं होतं. आणि त्याच्यानंतर इथून संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा बंधू जे आहेत ते पुन्हा महाराष्ट्रामध्ये परतले होते. ते मुंबईमध्ये मंत्रालयावर चाल करून आले होते, सर्वांना माहिती ही गोष्ट. मात्र नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्या रॅलीचा, त्या मोर्चाचा या ठिकाणी स्थगित करण्यात आली. आणि सर्व मराठा योद्धा जे होते, मराठा सैनिक जे होते, आपण बोलू शकतो महाराष्ट्रातून आलेले जे संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ते इथून पुन्हा मागे फिरलेले. आणि आत्ता 6 ते 7 महिने झालेले आहेत, तरीसुद्धा मराठा आरक्षणावर कोणतंच वाक्य किंवा वाच्यता अशी आपण बोलू शकतो की निर्णायक धोरण जाहीर महाराष्ट्र शासनाने केलं नाही आहे. त्याच्या अनुषंगानेच तुम्ही इथे पाहू शकतात की संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अमर उपोषणाला पाठिंबा व नवी मुंबई सगळे सोयरे अधिसूचनेच्या झालेल्या फसवणुकीबाबत आज आत्मक्लेश व अन्नत्याग उपोषण या ठिकाणी पोखरकर आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत नवी मुंबईतले, यांनी पुकारलेलं आहे. एक्झॅक्टली नक्की हे आताचं अन्नत्याग जे आंदोलन आहे, उपोषण आहे, हे करण्यापाठीमागचं मूळ उद्दिष्ट जे आहे ते स्वतःहून ते सांगतील, जरी आम्ही तुम्हाला सांगितलं असेल तरी. पोखरकर साहेब, मला सांगा की काय आहे, काय कारण की आज तुम्हाला अन्नत्याग, आत्मक्लेश उपोषण आंदोलन हे करावं लागतंय? कारण की याच ठिकाणी वाशीमध्ये स्वतः CMने येऊन तुम्हाला थोपवलेला तुमचा जो संघर्ष होता, जो मोर्चा होता, थोपावला होता महाराष्ट्रातून निघालेला माझ्यामध्ये बीडमधून, आणि त्याच्यानंतर पूर्ण मराठा जे जनता होती पूर्ण परत गेलेली. त्याच्यानंतर पण म्हणजे लोकसभा झाले, आता विधानसभा येत आहे आणि एवढं 6 ते 7 महिन्याचा कालावधी लोटले गेलेला आहे, तरीसुद्धा तुमचं अशा कोणत्या मागणीची पूर्तता झालेली नाही आहे किंवा तुमचा काय अपेक्षाभंग झाला आहे का, या सर्व विषयी जरा विस्तृतपणे सांगावं.
कसं आहे, आपण जर पाहिलं तर मागील एक वर्षापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष करतायत. अनेक उपोषणं त्यांनी केली आणि आत्ताही त्यांनी उपोषणाला बसलेले आहेत 16 तारखेपासून. आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. आपण जर पाहिलं तर 27 जानेवारी रोजी याच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने आलेल्या मराठा समाज बांधवांच्या समक्ष संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सगळे सोयरे अधिसूचनेचा ड्राफ्ट दिला होता आणि त्या अधिसूचनेची आम्ही अंमलबजावणी करू अशा प्रकारचा शब्द त्यांनी या ठिकाणी गुलाल उधळून त्या ठिकाणी दिला होता. त्याचवेळी मनोजदादांनी एक भीती त्या ठिकाणी व्यक्त केली होती. दादांनी त्यावेळी म्हटलं होतं, या उधळलेल्या गुलालाची आब राखा, अशा पद्धतीचं विधान त्यावेळी दादांनी केलं होतं. आणि आज आपण पाहिलं असेल 6 महिने उलटून गेले तरी देखील अजूनपर्यंत त्या सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून सकल मराठा समाज नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं याच ठिकाणी, ज्या ठिकाणी मराठा समाजाची फसवणूक झाली, जो गुलाल मुख्यमंत्री साहेबांनी उधळला, राज्य सरकारने उधळला, तो गुलाल कुठेतरी आमच्या अंगावर देखील आला आणि म्हणून त्या विरोधामध्ये आम्ही हे आत्मक्लेश उपोषण या ठिकाणी आज करतोय, अन्नत्याग उपोषण आज या ठिकाणी करतोय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारे दखल त्या ठिकाणी घेतली जात नाहीये. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे आणि म्हणून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज आम्ही या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे अन्नत्याग आणि आत्मक्लेश उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
सर, मला सांगा, आंतरवाली सराटीमध्ये आमदार मनोज जरांगे पाटील जे संघर्ष योद्धा आहे त्यांचं उपोषण सुरू आहे, 6 दिवस झालेले आहेत. तुमच्या इथं हा पहिला दिवस आहे आज अन्नत्याग आणि आत्मक्लेश आंदोलनाचा. मला सांगा, सर्वांना माहिती आहे की नवी मुंबईतले जे पुढारी आहेत, नेते आहेत, जे राजकीय प्रक्रियेशी निगडीत आहेत, म्हणजे सत्ताधारी असू दे किंवा विरोधक, ते अंतरवाली सराटीला जाऊ शकत नाही, ते लांब आहे. मात्र तुमच्या व्यासपीठावर ते येऊ शकतात. तर अशा कोणत्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी किंवा राजकीय पक्षांनी तुम्हाला इथे येऊन, आज पहिला दिवस आहे, आता पुढे माहिती नाही तुम्ही किती दिवस बसणार, पण आज पहिल्या दिवशी तरी तुम्हाला येऊन पाठिंबा दिला आणि कोणी यावं असं तुम्हाला अपेक्षित आहे भविष्यामध्ये?
बघा, आज आपण पाहिलं तर आज जवळपास महाविकास आघाडीतील जे काही घटक पक्ष आहेत त्या सगळ्याच पक्षांच्या प्रमुखांनी आज या नवी मुंबई शहरात जे उपोषण आहे या उपोषणाला भेट दिली आणि पाठिंबा दर्शवला. त्याचसोबत आठवले गटाचे RPIचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेशजी मोरे असतील किंवा प्रदेश पातळीचे नेते असतील सिद्धराम मोहोळ साहेब हे आले होते. काही मुस्लिम संघटनांचा या ठिकाणी त्यांनी येऊन या ठिकाणी पाठिंबा आम्हाला व्यक्त केला. महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा इतर सगळे घटक आमच्यासोबत असताना कुठेतरी आमची एक खंत आहे की आमचा लढा जरी या सरकार विरोधातला असला तरी स्थानिक जे महायुतीमधले जे नेते आहेत, सत्ताधारी पक्षातले नेते आहेत, या नेत्यांनी या ठिकाणी येऊन या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे आणि या शहरामध्ये उपोषण करत असताना या उपोषणासंदर्भात त्यांनी राज्य सरकारला अवगत केलं पाहिजे की या बांधवांची जी मागणी आहे या मागणीसाठी आमचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे, या बांधवांची मागणी आणि जरांगे पाटलांचं जे उपोषण आहे याला आमचा पाठिंबा आहे, तर आपण या मागण्या ज्या आहेत यांच्या तात्काळ मान्य कराव्यात. यासाठी त्यासाठी त्यांनी अगोदर इथे येऊन आम्हाला खरं तर पाठिंबा देणं गरजेचं आहे, परंतु दुर्दैवाने असं काही होताना दिसत नाही आहे. पण एक तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो, विधानसभा निवडणुका जवळ आहेत, जर समजा अशा प्रकारे navimumbai शहरामध्ये 40 ते 50% असलेल्या मराठा समाजाला जर कोणी डावलण्याचा प्रयत्न करत असेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना दाखवण्याचं काम हा सकल मराठा समाज या नवी मुंबईमध्ये शहरामध्ये करेल. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही सगळ्या नेत्यांना आज मी या उपोषणाबद्दल माहिती दिलेली आहे. सगळ्यांना आम्ही त्या संदर्भातली जे पत्र आहे किंवा त्या संदर्भातली DTP आहे मी सगळ्यांना पाठवलेली आहे की आपण सगळ्यांनी या उपोषणाला येऊन पाठिंबा द्यावा. उद्या आम्हाला 2 दिवसाची परवानगी मिळालेली आहे. उद्या आम्ही आणखी हे उपोषण जर सरकारने उद्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आणखी हे उपोषण वाढवण्यासंदर्भामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र देणार आहोत आणि ते उपोषण वाढवण्यासंदर्भात आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. उद्याचा दिवस तर आहेच आहे. उद्याच्या दिवसामध्ये जर त्या सर्व महायुतीतले जे काही घटक पक्ष आहेत या नेत्यांनी येऊन या ठिकाणी या उपोषणाला जर पाठिंबा दिला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निश्चित सांगतो, या navimumbai शहरात 2 विधानसभा मतदारसंघ येतात. या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये मग तिथे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या सगळ्यांना जागा दाखवण्याचं काम हा मराठा समाज करेल. त्यानंतर महानगरपालिका निवडणुका आहेत आणि महानगरपालिका निवडणुकामध्ये बरेचसे पॉकेट जे आहेत हे मराठा पॉकेट आहेत. यामुळे जे कोणी या सत्तेचं या ठिकाणी स्वप्न पाहत असतील या navimumbai महानगरपालिकेवर, त्यांच्या स्वप्नांचा खऱ्या अर्थाने चक्काचूर करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये हा सकल मराठा समाज करेल. जर तुम्ही आम्हाला डावलत असाल तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आम्हाला तुमच्याबाबत तो आम्ही निश्चितपणे घेणार.
सर, अंतरवाली सराटीमध्ये पण आंदोलन सुरू आहे, तुमचं पण इथं आंदोलन सुरू आहे. तुम्हाला राज्य शासनाकडून काय अपेक्षित आहे तुमच्या आंदोलनाच्या अनुषंगाने किंवा जरांगे पाटील यांच्या अनुषंगाने?
काय बघा, आज मनोजदादांच्या उपोषणाचा हा 6वा दिवस आहे. आज दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. त्यांनी जे काय मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत आणि राज्य सरकारने जो सगळे सोयरे अधिसूचनेचा जो ड्राफ्ट दिला होता त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकार नेमकं केव्हा करणार आहे? कारण आपण जर पाहिलं असेल मागच्या 6 महिन्यामध्ये अनेकदा त्यांना आश्वासन दिलं गेलं, परंतु ते आश्वासन सरकारकडून पाळलं गेलं नाही. यामुळे सगळे सोयरे अधिसूचनेचा विषय असेल, हैदराबाद गॅजेटियरचा विषय असेल, बॉम्बे गॅजेटियरचा विषय असेल, त्याच्यानंतर सातारा गॅजेटियरचा विषय असेल किंवा आंदोलनामध्ये ज्या ज्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे सरसकट मागे घेण्याचा विषय असेल किंवा फेब्रुवारीनंतर राज्य सरकारने ज्या बांधवांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान आत्महत्या केलेल्या आहेत यांना आर्थिक मदत देणं बंद केलेलं आहे, तर त्या संदर्भात देखील आम्ही पाठपुरावा राज्य सरकारकडे करतोय. आमची ती एक त्या ठिकाणी मागणी आहे.
की या बांधवांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी आपण आर्थिक मदत द्यावी, कारण ज्यांनी आपल्या घरातला कमावता लेक गमावलेला आहे कुठेतरी तो लेक तर परत येणार नाही, परंतु अशा पद्धतीने जर आर्थिक मदत दिली तर त्या कुटुंबाला निश्चित त्या ठिकाणी एक आधार मिळू शकेल आणि म्हणून ती देखील आमची एक मागणी आहे. तर अशा या 4-5 मागण्या घेऊन आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन म्हणून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि जर समजा सरकारने येत्या 2-3 दिवसामध्ये जर निर्णय काही घेतला नाही तर निश्चित आम्हाला वेगळ्या प्रकारचं आंदोलन करावं लागेल. आज तुम्हाला सांगतो, आज आम्ही हे उपोषण का करतोय तर या navimumbai शहरातल्या नागरिकांना आम्हाला शहर बंद करून वेठीस धरायचं नाही आहे. चक्काजाम आंदोलन करून आम्हाला सरकारला हे आंदोलन उग्र स्वरूपाचं करण्यासाठी त्यांना एक आम्हाला खरं तर संधी द्यायची नाही आहे आणि म्हणून आम्ही स्वतःला त्रास करून घेतोय, म्हणून हे आमरण उपोषण आम्ही या लाक्षणिक उपोषण आम्ही करतोय. परंतु जर सरकारने ह्या 2-3 दिवसामध्ये काही त्या ठिकाणी जर समजा निर्णय घेतला नाही तर निश्चित आम्हाला वेगळ्या स्वरूपाच्या आंदोलनाची त्या ठिकाणी भूमिका घ्यावी लागेल.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे बीड जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी जे संघर्ष योद्धा, मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे काही उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीतलं आणि राज्य असताना महाराष्ट्र राज्य शासनाने जे काही फसवणूक केली आहे सगळे सोयऱ्याच्या निर्णयाबाबत, तर त्यालाच पाठिंबा म्हणून किंवा त्यालाच एक प्रपोशन म्हणून हे नवी मुंबईमध्येही छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी या ठिकाणी इथे अन्नत्याग आणि आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. तर आपण अपेक्षा करूया की येणाऱ्या 2-3 दिवसातच नव्हे तर काही तासांमध्येच राज्य शासनाने हा सर्वस्वी विचार करावा आणि मराठा आरक्षणाबाबत जो सगळे सोयऱ्याबाबत जो काही निर्णय आहे त्याची उचित अंमलबजावणी करून उचितपणे एक्झिक्युटिव्ह त्याची कार्यवाही करून मराठा आंदोलकांना किंवा मराठा समाजाला आणि मराठा आरक्षणासंबंधित मराठा समाजाला उचित तो न्याय द्यावा. धन्यवाद.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे जीतेंगे, हम सब.